आज आपण हे ब्लाऊज शिवलेले आहेत, चार ब्लाऊज आहेत. हे हळदी कुंकासाठी, स्पेशल हळदी कुंकासाठी हे ब्लाऊज आहेत. अतिशय छान अशी डिझाईन आहेत आणि ह्याचे व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता. हा आहे प्रिन्स कट ब्लाऊज. अतिशय छान असं याचं प्रिन्स कटचं पफ तयार झालेला आहे आणि गळा हा असा खूप छान असा बनवलेला आहे. तर तुम्ही याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. खूप छान असा हा पण गळा आहे, तुम्ही जाऊन चेक करा. पूर्ण टिचिंग आणि कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अतिशय छान हा गळा आपला तयार झालेला आहे. स्पेशल हळदी कुंकासाठी हे ब्लाऊज आहे, सिल्क ब्लाऊज आहे, बोट नेक. हा पण खास हळदी कुंकासाठीच ब्लाऊज आहे. खूप छान असं कलर कॉम्बिनेशन करून आपण हे लटकन बनवलेले आहे. गळा पण आपण साडीचा कपडा काढून व्यवस्थित असा गळा बनवलेला आहे. बाहीला डिझाईन दिलेला आहे. आपण शो बटनचा उपयोग न करता कपड्याचाच आपण शो बटन तयार केलेला आहे. तर तो पूर्ण व्हिडिओ याचे अपलोड आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. असा हा व्हिडिओ आपला अपलोड केलेला आहे. आणि हे ब्लाऊज कलेक्शन, चार ब्लाऊज कलेक्शनचं हे तुम्हाला माहिती देत आहे मी. खूप छान अशी हे डिझाईन आपली तयार झालेली आहे. हा आहे तिसरा ब्लाऊज. हा पण हळदी कुंकासाठीच आपण तयार केलेला आहे ब्लाऊज. पाहू शकता, याला बाहीला डिझाईन आहे, पाठीला पण आहे आणि आपण याला ना लेस लावलेली आहे. तुम्हाला समोर पुढच्या याच्यात टाकलेलंच आहे मी. तर अतिशय सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. खूप छान आहे ब्लाऊज डिझाईन पण आपण बनवलेले आहे पाठीमागं. असं तुम्हाला रेड असल्यामुळं ओळखू येत नाही, पण लेस लावल्यामुळं त्याचं खूपच गेटअप आलेलं आहे. पुढं मी दाखवलेलंच आहे तुम्हाला ते त्याचं लेस वगैरे लावलेलं, ते पण मी याच्यात अपलोड केलेलं आहे. अतिशय छान असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. कमी वेळेमध्ये होणारा हा ब्लाऊज आहे, बोटनेक ब्लाऊज आहे. दिसायला पण खूप छान दिसतो आहे हा. आणि हा आहे चौथा ब्लाऊज. कलर कॉम्बिनेशन करून आपण ह्या ब्लाऊजचं पण डिझाईन टाकलेलं आहे. खास हा पण हळदी कुंकासाठीच हा ब्लाऊज शिवलेला आहे आणि याचा पण अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता. इथं आपण असा बो लावणार आहोत.
आणि याची बाहीला आपण डिझाईन दिलेले आहे. खूप छान असा हे ब्लाऊज तयार झालेला आहे. शो बटन लावून आपण डिझाईन दिलेले आहे. तुम्ही जाऊन चेक करू शकता. ह्याचे सगळ्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. लटकनसाठी मी लेसचा उपयोग केलेला आहे. अतिशय छान हा ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. खूप छान असे डिझाईन तयार झालेले आहे बाहीची. न्यू न्यू डिझाईन आपण बनवत असतो. आपल्या चॅनलवर बऱ्याचशा डिझाईनच्या आहे, कटिंगच्या आहे. तुम्ही व्हिडिओ जाऊन चेक करा. तुम्हाला जर जर तुम्हाला जर कटिंगचे व्हिडिओ पाहायचे असेल तर याच चॅनलवर कटिंगचे आहे, टिचिंगचे आहे, व्यवस्थित असे सगळे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि अतिशय युनिक असा आपला हा ब्लाऊज, आपण रेड कलरच्या ब्लाऊजला ही लेस लावलेली आहे. ही लेस आहे ऐंशी रुपये मीटरची. ही लटकन लेस, याला लटकन लेस म्हणतात. खूपच छान अशी ही लेस लावून आपला आपण हे ब्लाऊज तयार केलेलं आहे. खूप छान हे. आणि साडी आहे येल्लो कलरची, त्याच्यामुळे हे ब्लाऊज साडी ब्लाऊज खूपच उठून दिसत आहे. छान बाहीला असे आपण क्रॉस दोन पट्ट्या लावून त्याच्यावर आपण शो बटन लावलेलं आहे, त्याच्यामुळे खूपच छान दिसत आहे बाही. असं हे आपलं चार ब्लाऊजचं कलेक्शन होतं. तर याला ना तुम्ही लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायचं. असे हे आपले चार ब्लाऊजचं कलेक्शन होतं.